नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की रिया सर्वांच्या समोर सत्यजितची कॉलर पकडते आणि बोलते आणि माझ्या बाबांना खोट्या केसमध्ये फसवलं आहे. त्यामुळे सत्यजित हा तिचा हात झटकारून लावतो आणि बोलतो की मी एकदम निर्दोष आहे आणि तुझ्या बाबाने गुन्हा केला आहे, त्यामुळे तो जेलमध्ये आहे आणि पोलिसांनी देखील मला निर्दोष सोडलं आहे. त्यानंतर आपण पाहतो की निरूपा आणि देविका या रियाकडे जातात आणि रिया त्या दोघींवर देखील खूप रागवते आणि बोलते की जर तुम्ही सत्याची बाजू घेण्यासाठी इथे आला असाल तर इथून चालते व्हा. तेव्हा देविका आणि निरूपाला सांगतात की नाही, तुझे वागलीस ते एकदम योग्य आहे, आम्ही सत्याचे नाही तर तुझ्या बाजूने आहोत. त्यानंतर आता आपण पाहतो की सत्य मीराला आपल्या लायसन दाखवतो आणि बोलतो की आता तर माझ्याकडे लायसन देखील आहे, परंतु त्या टकल्याने आणि त्या ढवळ्याने मी गाडी चालू नये अशी चांगली पुरी व्यवस्था करून ठेवली आहे, तर मी पहिल्यासारखी गाडी चालू शकणार नाही का, असा प्रश्न त्याच्या मनामध्ये पडलेला असतो व तो अतिशय दुःखी होतो. आता येणाऱ्या पुढील भागात सत्यजित हा निर्दोष आहे हे रियाच्या समोर सिद्ध होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. पण तुम्ही साधी माणसं ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला ती मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.